नमस्कार, News Danka मध्ये मी maheshvichare आपल्या सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत करतो. मित्रांनो, मुंबईत वरळी येथे neharu विज्ञान केंद्राची इमारत आहे. तिथे असलेल्या मेट्रो रेल्वेच्या स्टेशनचं नाव सायन्स सेंटर ठेवलं गेलं. या स्टेशनचं नाव सायन्स सेंटर का ठेवलं, त्याला नेहरूंचं नाव का जोडलं नाही, असा सवाल काँग्रेसचे प्रवक्ते सचिन सावंत यांनी केला आहे. त्यांनी एक्स पोस्टमध्ये काय म्हटले ते प्रथम पाहूया. neharu या नावाची ॲलर्जी असल्यामुळे भाजपने मुद्दामून ते नाव वगळून या मेट्रो स्थानकाचं नाव केवळ सायन्स सेंटर असं ठेवले. ही बाब अत्यंत आक्षेपार्ह असून भारताचे पहिले पंतप्रधान आणि जागतिक कीर्तीचे नेते भारतरत्न पंडित जवाहरलाल neharu यांच्या स्मृतीचा मोठा अवमान आहे. भारताला आधुनिक आणि वैज्ञानिक दृष्टी देण्यात त्यांचं योगदान अतुलनीय आहे. पुन्हा एकदा भाजपाचा संकुचित सूडबुद्धीचा आणि असहिष्णु दृष्टिकोन या कृतीतून दिसतो. दिल्लीतील neharu memorial museum and लायब्ररीचं नाव बदलून प्राईम मिनिस्टर्स म्युझियम करण्यात आलं. neharu युवा केंद्र संघटन त्याचं नाव बदलून माय भारत करण्यात आलं आणि अहमदाबादमधील सरदार वल्लभभाई पटेल स्टेडियमचं नाव बदलून narendramodi स्टेडियम ठेवण्यात आलं. पंडित जवाहरलाल neharu यांचं कर्तृत्व एवढं महान आणि अढळ आहे की भाजपाने त्यांच्याविषयी किती दुस्वास दाखवला किंवा चारित्र्य हननाचा प्रयत्न केला तरी ते प्रयत्न आभाळावर थुंकण्यासारखेच असतील. आमची ठाम मागणी आहे की भारताचे पहिले पंतप्रधान पंडित neharu यांचं नाव पुन्हा या वरळी मेट्रो स्थानकाला देण्यात यावं. सचिन सावंत यांचे म्हणणं दुटप्पीपणाचं आहे. मुळात मेट्रो स्टेशन हे मोदींच्या सरकारच्या काळात आणि त्यांच्या उपस्थितीत उद्घाटन झालेली सार्वजनिक व्यवस्था आहे, काँग्रेसच्या काळातली नाही. काँग्रेसने स्टेशनला neharu सायन्स सेंटर नाव ठेवलं होतं आणि ते भाजपा सरकारने बदललं असं झालेलं नाही. म्हणजे आपल्या कारकिर्दीत बांधलेल्या विविध सुविधांनाही मोदींनी नेहरूंचंच नाव द्यावं अशी सचिन सावंत यांची इच्छा दिसते. मुळात विज्ञान केंद्राला नेहरूंचं नाव का दिलं हा महत्त्वाचा मुद्दा आहे. तिथे एखाद्या शास्त्रज्ञाचं, वैज्ञानिकाचं नाव द्यायला हरकत नव्हती. तसंच नेहरूंच्या, इंदिरा गांधींच्या, राजीव गांधींच्या नावाने असंख्य रस्ते, पूल, विद्यापीठं, महाविद्यालय, शाळा, बागा, शिष्यवृत्त्या, योजना आहेत. त्यासाठी या नेत्यांची नावं का देण्यात आली हा संशोधनाचा विषय आहे. मोदींच्या नावे गुजरातमध्ये एक स्टेडियम आहे तर त्यावर काँग्रेसने टीका केली. म्हणजे जे स्टेडियम ज्यांच्या प्रयत्नामुळे बांधलं गेलं त्यालाही मोदींचं नाव असता कामा नये, पण neharu गांधी परिवारातील नेत्यांची मात्र सगळ्या सोयीसुविधांना नावं दिलीच पाहिजेत, हा विचित्र दावा काँग्रेसी प्रवक्त्यांचा असतो. दिल्लीतील neharu मेमोरियल म्युझियमला प्राईम मिनिस्टर म्युझियम नाव ठेवलं तरी सावंत यांना ते आवडत नाही. त्याला मोदींचं नाव दिलेलं नाही. ते सगळ्याच पंतप्रधानांच्या आठवणींचं जतन करणारी संस्था बनली आहे, याचा केवढा राग काँग्रेसला आहे हे लक्षात येतं.
भारतात जे काही निर्माण झालं ते नेहरू गांधी परिवाराची देणगी आहे अशा थाटात काँग्रेसजन आरत्या ओवाळत असतात. नेहरूंना, इंदिरा गांधींना तर त्यांच्या हयातीतच भारतरत्न सर्वोच्च नागरी सन्मान दिला गेला किंवा घेतला गेला असं म्हणता येईल. त्याचं काय करायचं? भाजपला निवडणुकीत पराभूत करू शकत नाही यावर आता काँग्रेसने शिक्कामोर्तब केलंय की काय? त्यामुळे नित्य नवे अत्यंत खालच्या पातळीचे आरोप करण्याची ही मालिका काँग्रेसच्या प्रवक्त्यांनी सुरू केलेली आहे. तिकडे राष्ट्रीय स्तरावर सुप्रिया श्रीनेतसारख्या प्रवक्त्या कोणतेही आरोप करतात, तर रागिणी नायकसारख्या प्रवक्त्या नरेंद्र मोदींच्या चेहऱ्याचे बनावट फोटो एक्सवर पोस्ट करत अत्यंत घाणेरडे आरोप करतात. कुणालाही काही ताळतंत्र राहिलेलं नाही हेच त्यांच्या विविध पोस्टवरून दिसत राहतं. आपल्याला फक्त खोटं बोलायचंय, ते खोटं आहे की नाही हे काही दिवसांनी स्पष्ट होईलच, पण तोपर्यंत बदनामी तर होते ना, मग तेवढी तरी करा, हे आता काँग्रेसचं धोरण बनले. वोट चोरीचे आरोप करून त्याविरोधात न्यायालयात जाण्याची हिंमतही न दाखवणारे rahulgandhi यांच्यासारखे नेते जर असं वर्तन करत असतील तर त्यांच्या प्रवक्त्यांकडून काय अपेक्षा करणार? काही वर्षांपासून उद्धव ठाकरे यांच्या शिवसेनेचे प्रमुख प्रवक्ते असलेले संजय राऊत हे आता कदाचित मनसेचेही प्रवक्ते झालेत की काय असा प्रश्न निर्माण झालाय. महाविकास आघाडीतला घटक असलेल्या काँग्रेसला आपल्याला सोबत घेणं गरजेचं आहे अशी राज ठाकरेंचीच इच्छा आहे, तशी त्यांची भूमिका आहे असं छातीठोकपणे संजय राऊत यांनी पत्रकारांना सांगितलं. त्यावर मनसेने प्रतिक्रिया दिली की महाविकास आघाडीशी आमचा संबंध नाही. पण प्रश्न निर्माण होतो की जर उद्धव आणि राज हे ठाकरे बंधू एकत्र येणार असतील तर स्वाभाविकच उद्धव ठाकरे हे महाविकास आघाडीचा घटक असल्यामुळे दोघांना काँग्रेससोबतच वाटचाल करावी लागेल. भलेही निवडणुका फक्त राज आणि उद्धव एकत्र लढवतील, congress स्वतंत्र निवडणुका लढवेल, पण शेवटी राष्ट्रवादी, sharadpawar, congress, शिवसेना उबाठा आणि राज ठाकरेंचा मनसे हे एकाच पंक्तीत बसणार आहेत. त्यावरूनच शिवसेनेचे नेते उदय सामंत यांनी सवाल उपस्थित केला की जर congress हा पक्ष आपल्यासोबत असला पाहिजे अशी राज ठाकरेंची इच्छाच असेल तर मग त्यांना काँग्रेसची स्वातंत्र्यवीर सावरकरांबाबतची भूमिका मान्य असेल का? मुळात काँग्रेसचीच कशाला, उबाठा पक्षानेही काँग्रेसच्या सावरकरांबद्दलच्या भूमिकेला कधी विरोध केलेला नाही. राहुल गांधींनी मुंबईत येऊन सावरकरांचा अपमान केल्यावर उद्धव ठाकरे त्यावर शब्दही बोललेले नाहीत. मग उद्धव ठाकरे जिथे सावरकरांच्या अपमानावर काही बोलत नसतील तर राज ठाकरेही काँग्रेसच्या त्या भूमिकेला पाठिंबा देतील का, असा प्रश्न उदय सामंत यांना पडला असेल तर त्यात चूक काय? राज ठाकरे याबद्दल आपली भूमिका स्पष्ट करतीलच. भाकरी फिरवली असा शब्दप्रयोग आला की त्याचा संबंध नेहमीच sharadpawar यांच्याशी जोडला जातो. आता स्थानिक स्वराज्य संस्थांच्या आगामी निवडणुकांच्या दृष्टीने शरद पवारांच्या अध्यक्षतेखाली राष्ट्रवादी sharadpawar पक्षाची मुंबईत बैठक झाली. त्यावेळी शरद पवारांनी स्थानिक स्वराज्य संस्थांमध्ये पन्नास टक्के जागा या ज्यांची कोणतीही राजकीय पार्श्वभूमी नाही अशा उमेदवारांना द्या असा निर्णय घेण्यात आला.
पक्षात फूट पडून अजित पवारांनी वेगळं होण्याचा निर्णय घेतल्यानंतर अनेक कार्यकर्ते, नेते अजित पवारांसोबत गेलेले आहेत. विधानसभेतही त्यांनी दमदार यश मिळवले. अशा परिस्थितीत नवा कार्यकर्ता पक्षाशी जोडायचा तर ज्यांची कोणतीही राजकीय पार्श्वभूमी नाही त्यांना जोडलं पाहिजे, त्यांना संधी दिली पाहिजे, हे पवारांनी ताडले. पण ते फक्त निवडणुकीपुरते कशाला, पक्षाच्या निर्णय प्रक्रियेतही कोणतीही राजकीय पार्श्वभूमी नसलेल्यांना संधी मिळायला हवी की नाही? त्यांना पक्षाचं नेतृत्व कधीतरी सोपवायला हवं की नाही? त्यातली घराणेशाही संपायला हवी की नाही? हे जर शक्य झालं तरच खऱ्या अर्थानं भाकरी फिरवली असं म्हणता येईल, हो की नाही? congress पक्षाचा राष्ट्रीय स्वयंसेवक संघाबद्दल असलेला द्वेष नवा नाही. स्थापनेपासूनच congress हा पक्ष या संघटनेचा द्वेष करत आला आहे. त्यासाठी तीन वेळा बंदी घालण्यात आली, पण त्यातून तावून सुलाखून या संघटनेनं शंभर वर्षांची वाटचाल केली. पण अजूनही काँग्रेसची या संघटनेवर बंदी घालण्याची खुमखुमी काही केल्या कमी होईना. काँग्रेसचे राष्ट्रीय अध्यक्ष मल्लिकार्जुन खरगे यांचे पुत्र priyankkharge यांनी कर्नाटकात शाळा, महाविद्यालय, उद्यानं येथे आर एस एसला कार्यक्रमांची परवानगी देऊ नये अशी मागणी कर्नाटक सरकारकडे केली. संघाकडून द्वेष पसरवला जात आहे म्हणून त्यांच्यावर सरकारी संस्था, शाळांमध्ये बंदी घाला असं खरगे यांना वाटतं. त्याविषयी काय निर्णय होतोय माहिती नाही, पण ज्या congress पक्षाची या शंभर वर्षात अत्यंत भीषण अवस्था झाली त्यांचा संघाबद्दलचा द्वेष मात्र कमी झालेला नाही आणि होणारही नाही. तोच congress पक्ष संघ द्वेष करतो असं म्हणतो तेव्हा हास्यास्पद ठरतं. आपल्या पक्षाची स्थिती भक्कम होणं काही सोपं नाही याची त्यांना कल्पना असावी. त्यापेक्षा आर एस एसवर बंदी घालणं अधिक सोपं असं त्यांना वाटत असेल तर त्याला काय करणार? तुम्हाला व्हिडिओ कसा वाटलाय जरूर कळवा. आमचा व्हिडिओ जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा आणि आमचे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.